मारला स्टार्टर आणि केली गाडी चालू. मग आता निघालो आहे कांदे लोडिंगला, आपल्याला जायचं आहे घोडेगावला. थोडंसं डांबरीला आलो आहे, आपल्याला थोडं डांबरीहून जाऊन आतमध्ये शिरायचं आहे आणि जायचं आहे गोण्या लोडिंगला आतमध्ये. इथे बघतो तर काय मोठा खड्डा. मग गोण्या भरल्या बिरल्या आणि आलोय आता खड्ड्याजवळ. थोडंसं गाडीला आहे ना मोसम घेऊन जाऊ जोरात खड्ड्यातून काढून. निघली बोय एकदाची खड्ड्यातून, फसले असते तर भरपूर हाल झाले असते. आता काय फायनली लोड करून निघालोय घोडेगावकडे. मग आलतो आपण कांगुण्या फाटेवरती. कसं वाटतंय वातावरण? आता आपण फायनली पहिली ट्रिप खाली करून निघलो घराकडे. आता आपल्याला दुसरी ट्रिप लोडिंगला जायचं आहे लवकरच. काय होतं, पावसाचं वातावरण झालं आहे. मग आलो इथं लोडिंगला, बघतो तर काय इकडून पाणी तिकडून पाणी, गाडी कशी आत न्यावावी. मग लावली रस्त्याला. काय आता आणावं लागतात मोटरसायकलवर एक एक गोणी. मग काय बघा रस्ता कसा आहे. मग काय आपल्या आल्या 10 गोण्या. आता चला निघू आपण मग पुढच्या लोडिंगसाठी. झाली मग आपली गाडी लोडिंग. आणि आता तुम्हाला एकदा दाखवते आपल्या गाडीची लाईटिंग कशी आहे. लाईटिंग कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी वाटते आपल्या गाडीची लाईटिंग. मग काय गोणीला जागा नव्हती, घेतली कॅबिनमध्ये गोणी टाकून आणि निघालो आहे मार्केटला. पोहोचलो आपण फायनली घोडेगावमध्ये. आता आपल्याला आहे ना जायचं. मग काय फायनली आलं गेटमध्ये, झाली आपली गाडी चालू खाली करायला. चला रे भो लवकर खाली करा.